सुलभाताई आई है,
नई रोशनी लाई है.
गणपत सेठ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
गणपत सेठ आगे बढ़ो.
कल्याण पूर्व विधानसभा एकशे बेचाळीसच्या अधिकृत भाजपा उमेदवार सौ सुलभाताई गायकवाड यांच्या निवडणूक प्रचारार्थ आज दिनांक पंधरा शुक्रवार रोजी दिवसभर मलंगगड परिसरातील द्वारलीपाडा, संपूर्ण द्वारली गाव, नमस्कार धाबा, द्वारली गावातील मंगलमूर्ती सोसायटी फेज एक ते बारा अशा विविध परिसरात स्नेहपूर्वक स्वागत झाले. या प्रचार रॅलीमध्ये हजारो नागरिकांनी व विशेषतः महिलांनी स्वयंस्फूर्तीने भाग घेऊन सौ सुलभाताई गायकवाड यांच्या विजयाची जणू पोचपावतीच दिली आहे असे दिसून येत आहे. शेकडो महिलांच्या गटगटाने गल्लीबोळात फिरून प्रचार मोहीम धूमधडाक्यात राबविण्यात आली. या प्रसंगी गोंधळी वाद्यवृंद आपल्या या पारंपरिक रीतीयुक्त पद्धतीने लोकांचे लक्ष वेधले. या प्रसंगी शिवाजी फुलोरे, संजय राणे, बळीराम राणे, तुषार पाटील रसाळ, नेवाळीचे सुनील जाधव, द्वारली गावचे समाजसेवक अभिमन्यू कृष्णा चिकनकर, विठ्ठल चिकनकर, मनोहर चिकनकर, पाटील, राणे, रसाळ तसेच चिकनकर मंडळींसह गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.